ये बड़ा वाला आ गया.
कतला कतला.
कटला. एक मछली आ गया है बड़ा, वो दिखाएंगे. मित्रांनो बघू शकताय आहे असं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण ओडिसा इकडेच आहे आणि आता इथं जो मित्र आहे तो इथं मासे पकडायचे आहे आणि या जाळं या तळ्यामध्ये टाकायचं आहे. तर चला हा व्हिडिओ आहे तो तुम्ही संपूर्ण बघा कशा पद्धतीने मासे पकडतो. तर चला आता जाळं टाकणार आहे, बघूया आता कशा पद्धतीने हे जाळं टाकायचं. हे बघा इथं मासे तर येतात का नाही बघूया आता, बघूया किती मासे येतात का नाही. मासे आले तर भारीच होईल. बघू शकता कुछ नहीं, ये जाळ्यात तर कुछ नहीं आया.
इसको कैंसिल कर देना है।
हा एक मित्रांनी या बाजूला काय मासे नाही, आता तिकडच्या बाजूला बघूया येतात का. हाँ हाँ, जिसके मिल जाएगा वो ये रखेंगे. तर मित्रांनो बघू शकताय आता हे जाळ आहे, बघू इकडच्या बाजूला मासे आहे का नाही. नहीं आया, कुछ नहीं. हाँ झिंगा आहे एक. हा ये झिंगा
काला वाला पकड़ो इसको, वीडियो बना के इसको
काला वाला है.
ये बड़ा वाला.
हाँ ये बड़ा टाइगर है,
<laughs>
उसका नाम टाइगर
टायगर
नहीं, वो टाइगर
टायगर. मित्रांनो एक जाळ्याने मासा पकडला आहे, तर झिंगा मासा आहे. इकडं क्या बोलते इधर? ठीक है, बगदा, बगदा मछली देख सकते, टाइगर ये बोलते हैं इसको.
बगदा टाइगर
और हाँ, हमारे यहाँ झिंगा बोलते हैं इसको. तर झिंगा मासा बघू शकताय. चला आता
ऐसा पकड़ो,
ऐसा ऐसा
सीधा करो मछली हाथ में।
ऐसा. तर मित्रांनो इथं जाळ फेकायचं काम चालूच आहे आणि बघू आता या जाळ्यामध्ये किती मासे येतात. तर ते आई आहे ते या ठिकाणी जाळ फेकत आहे.
गया.
तर बघू शकता इकडं लेडीज पण मासे पकडतात, त्यांना पण माहीत आहे जाळ कसं फेकायचं ते.
इसके अंदर कितना आएगा?
तर चला आता या जाळ्यामध्ये किती मासे येतात, कडाला वडायचं काम चालूच आहे. बघूया आता या जाळ्यामध्ये किती मासे येतात. कडाला आल्याशिवाय तर कळणार नाही ना मित्रांनो. तर भरपूर मासे येतात बरं का. इकडं काय एवढं लय जास्त लोड घ्यायचा लय टेन्शनच नाही, लवकरच मासे येतात जाळ्यामध्ये, मोठमोठे मासे येतात.
ये बड़ा वाला आ गया.
इथं मित्रांनो मोठे मोठे मासे सोडून द्यायचे आहे, कारण खायला माणसं कमी आहे, त्याच्यामुळे थोडंसं मीडियम साईज मासा घ्यायचा आहे.
कटला ये पकड़ा. हाँ हाँ, बड़ा है. रुई गंगा.
त्याच्यामुळं हे जे मोठे मासे आहेत ते पण पकडल्यानंतर सोडून देतो. बघूया आता हा पण खूपच मोठा मासा आहे, तो पण या तळ्यातच सोडून देऊया, म्हणजे मग दुसरा गुंतवायला. हे बघा तिकडं सोडून दिला आहे. या बघा झिंग मासं दोन गुंतले होते जाळ्यामध्ये, ते दाखवत आहे ती आई. तर बघू शकताय ते पण मस्त मासे आहे.
व्हिडिओ बन गया. मित्रांनो बघू शकताय हा एक मासा आहे, बघू शकता हा पण गुंतलेला आहे, हा झिंगा मासा आहे. और ये भी है. बा वो
ते मित्र आहे त्या कडेला जाळ टाकलं होतं, त्याच्यामध्ये मासा का काय गुंतला आहे, त्याच्यामध्ये जाळ ह्या कडाला घेऊन आला आहे. तर बघू शकता या जाळ्यामध्ये किती मोठा मासा गुंतला आहे.
ये बड़ा है.
जवळपास 1 किलोचा तर मासा असू शकतो मित्रांनो. खूपच मोठा हा मासा गुंतलेला आहे. याचं नाव काय आहे माहीत नाही, पण दिसाय मस्त आहे.
बहुत उछलता है.
तो खूपच उड्या मारतो टन टन टन. पकडाय गेलं तर का आता हात लावून दे ना, मग काय कसं तरी पकडायचा प्रयत्न चालूच होता माझा मित्रांनो. म्हणलं पकडून तर आपल्याला बघायचंच आहे, त्याच्यामुळे पकडला शेवटी हा मासा, दाबून धरला मस्त. आणि मग काय त्या बघा मित्रांनो,
याच्यात टाकला. म्हणलं चला आता बादली टाकून बघूया कसं काय राहतो का जातो उडून. मग काय मित्रांनो बघतो.
मासे पकडायचं काम चालू आहे. दाखवतो मित्रांनो तुम्हाला किती मासे पकडतो या तळ्यातून. तर मित्र आहे तो पकडीत आहे, कारण आपण ओडिसा या भागात आहे आणि या भागात आपल्याला काय माहीत नाही कसे मासे पकडतात. तर त्यांच्या जाळं आहे, त्या जाळ्यात पकडतात. तर दाखवतो आता जाळ्यात आले का नाही मासे. आले बरं का. हे देख, हे बघा मासे कसं काय आहे. ये क्या बोलते हैं इसको, बघू शकता है. क्या बोलते हैं मछली को?
रुई माछ।
रुई मास, रुई मासा आहे. बघू शकता मस्तपैकी आले आहे हे बघा. तर वेगवेगळ्या प्रकारचे मासे पण आहे.
दोनों फेंका का
बड़ा माछ है, इतना बड़ा।
मित्रांनो बघू शकता आता या बादलीमध्ये आपल्याला मासे काढायचे आहे.
इसको एक लेगा,
तो छोड़ देगा।
एक छोड़ देगा।
वो एक ही था ना, दोनों एक ही था ना।
बघू शकता मासा.
ये भी बहुत बड़ा होता,
तर मित्रांनो ह्या माशाला खायचा आहे, बघू शकता.
तो ये भी बड़ा होता होगा ना।
चला आता हे मासा खायचा आहे.
बड़ा था, 3 किलो।
तर ओडिसा या ठिकाणी या ज्या काही ग्रामीण भागामध्ये गाव आहे तर इथे लोकांचा मुख्य म्हणजे मासे जास्त खातात, त्याच्यामुळे ह्या भागामध्ये मासे. चला मित्रांनो हा मासा पकडला आहे आणि आपण आता सोडून देणार आहे, कारण हे मोठा मासा आहे ना. तर <laughs> हा मोठा मासा आहे तर पाण्यामध्ये सोडू देऊ आपण. तर जाऊ द्या, गेला आता, छोड द्या. तर पाण्यामध्ये सोडून दिला आहे, कारण आपल्याला लय मोठा मासे धरायचे नाही ना, त्याच्यामुळं.
वर दाखवला,
हां
याचा दाखवला तर मोठा.
तर आपल्याला लहान लहान मासे धरायचे आहे असे, हे धरले आहे असे. तर मित्रांनो याच्यात खूप मोठा मासा आहे, बघू शकता. हा बघा मासा, तर तो पण सोडून द्यायचा आहे. चला आता या पाण्यामध्ये सोडून देऊ, कारण तो गेला आता गया उधर. तिथं पकडायचं काम चालू आहे. आपल्याला लहान मासेच लागत त्याच्यामुळे. चला मित्रांनो हा मासा पकडला आहे आणि आपण आता सोडून देणार आहे, कारण हे मोठा मासा आहे ना. तर <laughs> हा मोठा मासा आहे तर पाण्यामध्ये सोडून देऊ आपण. तर जाऊ द्या, गेला आता छोड दिया. तर पाण्यामध्ये सोडून दिला आहे. तर आपल्याला लय मोठा मासे धरायचे नाही ना, त्याच्यामुळं.
वर याचा दाखवला,
हां,
याचा दाखवला तो मोठा.
तर आपल्याला लहान लहान मासे धरायचे आहे असे. हे धरले आहे असे आणि हे झिंगा धरला आहे, बघू शकता.
याच्यावर दाखवला.
हा बघू अजून काय काय. तर नक्कीच व्हिडिओ बघा पूर्ण.